नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जगात नाविन्यपूर्ण संशोधन व ज्ञानाला पर्याय नाही, उच्च व तंत्र शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील. आजचे जग ज्ञानावर सुरू आहे. विकास हा ज्ञानातून होतो. ज्ञान हीच शक्ती आहे. ज्ञानाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांनी काम केले पाहिजे. जग हे संशोधनावर श्रीमंत झाले आहे. ज्ञान नसेल तर तंत्रज्ञानात पुढे जाता येणार नाही. जगात पुढे जायचे असेल तर नाविन्यपूर्ण संशोधन व ज्ञानाला पर्याय नाही, असे प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. Shri Vitthal education and research institute Pandharpur या संस्थेच्या sveri लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत, विद्युत प्रकाशझोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण तसेच मुलींचे नऊ मजली नूतन वसतिगृह पायाभरणी सोहळा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक, sveri कॉलेजचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगे, सचिव सूरज रोंगे, डॉक्टर अनिकेत देशमुख, जिल्हा परिषद माजी सदस्य वसंत नाना देशमुख तसेच कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उच्च व तंत्र शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जगातले सर्वोत्तम ज्ञान भारतात होते. नालंदा, तक्षशिला जगातील पहिली विद्यापीठे होती. आपल्या क्षेत्रातील सामाजिक गरजांची पूर्तता करायची असेल तर सर्व क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञान शिक्षण संस्थांतून निर्मित होणे गरजेचे आहे. तसेच नाविन्यपूर्ण संशोधनासाठी शिक्षण संस्थेबरोबर शासन राहील. राज्यात आठशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना फी माफ केलेली आहे. मुलींच्या वसतिगृहाशिवाय त्यांच्या उच्च शिक्षणाचे प्रमाण वाढणार नाही. सुरक्षित वसतिगृहे आवश्यक आहेत. मुलींच्या वसतिगृहाला पर्याय नाही. कमवा व शिका या योजनेअंतर्गत राज्यातील पाच लाख मुलींना किमान दोन हजार रुपये प्रति महिना देण्याचे उद्दिष्ट आहे. यावर शासन काम करत आहे. मुलींना मोफत शिक्षण व इतर शैक्षणिक आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्यास त्या खूप शिकतील, असेही उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री पाटील यांनी केले.
एक व्हॅक्सिन शोधलं. आता पुनावालांनी आणखीन एक व्हॅक्सिन शोधलं, आपल्याला माहिती आहे ना, ज्यामुळे महिलांना कॅन्सरच होणार. बाराव्या वर्षी ते व्हॅक्सिन द्यायचे, बहुधा गव्हर्नमेंटच सगळ्या मुलींना देईल, तोपर्यंत काही एन जी ओनी सुरू केलं, थोडं कॉस्टली आहे, गव्हर्नमेंट सगळ्यांना देईल. तर त्या व्हॅक्सिनमुळे बाराव्या वर्षी, आयदर बाराव्या वर्षी द्यायचं किंवा लग्नापूर्वी सहा महिने द्यायचं, तर महिलांना प्रामुख्याने दोन कॅन्सर जे होतात, एक स्तनाचा होतो, तरी होतो. ते कॅन्सर त्यांना होणार नाही हे जगाने मानितलं आणि पुनावालांचं वॅक्सिन संपूर्ण जगाने वापरायला सुरुवात केली. पुनावालांना किती पैसे मिळते, मग आपल्या देशाला टॅक्स किती मिळतो? आणि त्यामुळे रोंगे सरांना सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की संशोधन, ज्ञान याला पर्याय नाही आणि ते तुम्ही मोठ्या प्रमाणात वाढवा. सरकार तुमच्या बरोबर आहे. सरकार इतकं करत आहे, या सरकारला जे करू त्याच्यातलं दहा टक्केच सांगायची सवय आहे, आपल्याला आपला ढोल वाजवण्याची सवय नाही. आता पाच विदेशी विद्यापीठं आणली आपण मुंबईमध्ये, ज्यामुळे विदेशात जायला तुम्हाला दीड कोटी खर्च येतो पाच वर्षाला. आता नवी मुंबईत येऊन शिकायचं, तीच युनिव्हर्सिटी, तोच अभ्यासक्रम, तेच प्राध्यापक, तीच परीक्षा, तोच रिझल्ट, तीच डिग्री नवी मुंबईत येऊन मिळाली. या लाईन्सवर देवेंद्रजी चाललेले आहेत. त्यामुळे मी आपल्याला म्हणेन की जे जे तुम्ही मागाल त्याला मी तुमच्याबरोबर आहे. आता मुलींच्या हॉस्टेलच्या बाबतीत आणि तुम्ही कमवा आणि शिकावे भर देत देतात त्याबद्दल एक वाक्य बोलून मी माझं बोलून संपवेन. मुलींच्या हॉस्टेलशिवाय मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढणार नाही. अपडाऊन करायला आई वडील परवानगी देत नाहीत. ज्याच्यावर काम करायला पाहिजे ती आहे पुरुषी मनोवृत्ती, की जो आपल्या बहिणीला शिट्टी मारलेली त्याला चालत नाही, डायरेक्ट खिशात असलं तर शस्त्रच काढतो. बाकीच्या मुलींना त्रास द्यायला त्याला मात्र खूप आवडतं. याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे, आताचा विषय नाही आहे. पण ह्या सगळ्यामुळे मुली पण कंटाळतात, मुली पण घाबरतात, मुली पण इरिटेट होतात, नको ते शिक्षण म्हणतात. आलं की त्याला म्हणतात की बिलकुल जाऊ नको बाई, घरी बस, लवकर लग्न करून टाकू. याला हॉस्टेल हेच उत्तर आहे आणि सुरक्षित हॉस्टेल, ज्या हॉस्टेलला प्रोफेशनल गार्ड आहेत, प्रामुख्याने महिला गार्ड आहेत, उत्तम जेवण आहे, खाली छोटंसं हॉस्पिटल आहे, आई वडील काळजी घेतात तशी काळजी. आई वडील आले तर त्यांना भेटण्यासाठी एक छोटंसं व्हिजिटिंग रूम आहे. आत्ताच्या डिझाईनमध्ये नसेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या. तर मुलींच्या हॉस्टेलला पर्याय नाही आणि म्हणून मी तुमचं खूप मनापासून अभिनंदन करेन. तसं कमवा आणि शिकायला पण गेलं. आपण गेल्या वर्षी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजींच्या आग्रहामुळे आपल्याला ती घटनाही माहिती की एक आत्महत्या झाली आणि त्या मुलीची चिठ्ठी सापडली. त्यात तिने असं लिहिलं होतं की बाबा तुम्ही माझी निम्मी फी भरता त्याबद्दल आभार, निम्मी फी भरायला माझ्या बापाकडे काही पैसे नाहीत, त्यामुळे मी आत्महत्या करतो. गेली चार दिवस मला कॉलेजच्या बाहेर काढलं जातं आणि त्यामुळे इन्सल्ट होऊन तिने आत्महत्या केली. रात्री दोनला एकनाथजींनी मला फोन करून उठवलं, म्हणाले सातच्या आत फाईल तयार करा आणि सगळ्या मुलींची फी माफ करा. आठशे बेचाळीस कोर्सेसला आता मुलींना आठ लाखापेक्षा कमी आईवडिलांचं उत्पन्न असायला पाहिजे. तर आपण शंभर टक्के फी भरायला सुरुवात केली. तसं सरकार म्हणून दोन मॉड्यूलवर आपण विचार करतोय, ज्याचा तुम्ही पण विचार करा, आम्ही सुरू करेपर्यंत तुम्ही करा. एक मॉड्यूल जे तुम्ही सुरू केलं आहे त्याला म्हणता तुम्ही कमवा शिका. पाच लाख मुलींना महाराष्ट्रामध्ये कमवा शिका म्हणजे दरमहा दोन हजार किमान देता येईल का असा सरकारचा प्रयत्न आहे.
कॉलेजनेच काम द्यायचं, आम्ही काही काम देणार नाही. कॉलेजने तिथे झाडं लावायला सांगा, लायब्ररीत काम करायला सांगा, लॅबोरेटरीत काम करायला सांगा, गावातल्या एखाद्या लहान मुलांच्या केंद्रावर जायला सांगा, प्राथमिक कारण काय काम तुम्ही सांगा. साठ रुपये प्रति तास कॅल्क्युलेशन करायचं. प्रत्येक मुलीला दरमहा दोन हजार रुपये मिळाले पाहिजेत असं पाच लाख मुलींना दरमहा. आणि मग एकदा सरकारची योजना झाली तर मग तुम्ही जे डिमांड कराल तेवढे पैसे सरकार देईल, तुम्ही फक्त त्या मुलीला डिस्ट्रीब्यूट करायचे. दरमहा शंभर कोटी, दहा महिन्याचं अकॅडमिक इयर असतं, त्यामुळे हजार कोटी लागतील. यावर सारखं मी मुख्यमंत्र्यांशी बोलून बोलत असतो. तर पाच लाख मुलींना पॉकेट मनी मिळेल, कारण फी तर सरकार भरणार. आणि मग दुसरा मुद्दा जो आहे, ट्युशन फी सरकार भरते, एक्झाम फी सरकार भरते, फक्त अदर फीचा एक जाच थोडासा आहे, त्यावर पण सरकार काम करतं की अदर फी सुद्धा आपल्याला फी फिक्सेशन कमिटी जी असते एफ आर ए, त्या एफ आर एच्या पोटात टाकता येईल का की तुम्ही ट्युशन फीमध्येच अदर फी टाका, तर मग ती जी ट्युशन फी ठरेल ती सरकार देतं, त्यामुळे तुमची अदर फी पण निघेल, ट्युशन फी पण निघेल, एक्झाम फी पण निघेल. कॉलेजला एक रुपया भरायचा नाही, उलट दरमहा दोन हजार रुपये पॉकेट मनी त्यांना मिळायला पाहिजे. मला एकाने म्हटलं की आता फी तुम्ही भरली, हॉस्टेल तुम्ही दिलं, कारण हॉस्टेल जिला मिळत नाही, ज्याला मिळत नाही त्याला आपण दरमहा सहा हजार रुपये देतो, दहा महिन्याचे साठ हजार देतो मोठ्या शहरात, छोट्या शहरामध्ये बहुतेक अठ्ठावीसशे देतो. मग तुम्ही निर्वाह भत्ताही देणार, हॉस्टेलही देणार, फी पण भरणार, मग पॉकेट मनी कशाला? म्हटलं तिला दर तीन महिन्यांनी ब्युटी पार्लरमध्ये जावं लागतं आणि ती बाबाकडे पैसे मागितले की धपाटा मिळतो, ती शिकतेच तेवढं बघ. गमतीचा भाग सोडून पण खूप गोष्टी अशा असतात की ज्या बरोबरीच्या मुली बघून काही करता येत नाही खर्च, अशा मुली खंतावतात. ज्या खंतावणं, मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्द वापरतो, त्या खंतावण्याचा त्यांच्या पर्सनॅलिटीवर परिणाम होतो. आम्हाला बघू नाही, ते बघा ते काय टू व्हीलर वापरून गाड्या कॉलेजला येणं हे जरा लांब आहे. मोदींच्या काळात काही होऊ शकतं, त्यामुळे ते पण होईल. एका राज्याने दिल्या, राज्याचं नाव सांगत नाही, तुम्ही महाराष्ट्राच्या भागात, एका राज्याने कॉलेज मुलींना मोपेड दिली. आता इथे बघू, आता आमचे राज्याची आर्थिक स्थिती नीट करावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रचा खूप प्रयत्न चालला आहे. तसं झालं तर तिथपर्यंतही गाडी जाईल. आणि त्यामुळे जर मुली शिकायच्या असतील तर त्यांना फी भरावी लागत नाही, त्यांना हॉस्टेल मिळतं, त्यांच्या अदर फी भरतो, त्यांना पॉकेट मनी मिळतो. असं झालं तर ते खूप शिकतील. पुन्हा एकदा घोंगे सरांना आगामी दिशा जगाची लक्षात घेऊन तुम्ही जे जे मागाल ते आम्ही देऊ असं शब्द देतो. आणि तुमच्या मुलाला किडनॅप करून माझ्या कॉलला जातो, कारण तो मला टेक्नॉलॉजी कधी सांगेल. गेला का पुढे? जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.